सार्वजनिक ठिकाणी स्वच्छता राखली जाईल आणि अस्वच्छता झाल्यास स्वच्छ परिसर स्वच्छ करून दिला जाईल. या सर्व सूचना आपण पाळायच्या आहेत, आचारसंहिता ही पाळायची आहे. त्याबरोबर आपली पदयात्रा ही जे पाच दिवसाची आतापर्यंत झालेली आहे, वाहन चालकांनी देखील वाहनाच्या देखभालीची दैनंदिन काळजी घेतली पाहिजे. आपल्या वाहनाची दुरुस्ती ते नादुरुस्त आहे याची खात्री ते सुरू करण्यापूर्वी घेतली पाहिजे, कारण या संबंध यात्रेदरम्यान आपण
पोलीस बांधवांना फोर्सफुली आपल्याला सांगावं लागतंय, स्वयंशिस्तीने आपण पालन करा आपल्या नियमांचं.
स्टेजच्या बॅक साईडला जे समाज बांधव आहेत, कृपया तुम तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे की
जिजाऊ मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो.
गोदा पट्ट्याचा घाण्यावाघ आज या मावळच्या पवित्र भूमीत आलेले आहेत. सर्वांनी एकदा जोरदार टाळ्यांनी त्यांचं स्वागत करा. पुढचा रस्ता मोकळा करून द्यायचा आहे, समोरचा रस्ता. पोलीस व्हॅन बॅरिगेट्स काढा समोरचे, पोलीस व्हॅनच्या समोरच्या स्वयंसेवकांनी बॅरिगेट्स काढून घ्या.
पोलिसांनी दोन गाड्यामध्ये घ्यायच्या आहेत आणि लगेच बॅरिगेटिंग करायची आहे. मध्ये समाज बांधव येता कामा नये. दादा थांबलेत. पोलीस बांधवांना विनंती आहे, बॅरिगेटिंग काढून दोन गाड्यामध्ये घ्या आणि बॅरिगेटिंगच्या मध्ये डी झोनच्या मध्ये कोणी येऊ नका. सगळ्या वायरिंग या ठिकाणी आहेत, त्यांचे विचार आपल्या ऐकायला.